नमस्कार. मॉर्निंग शोज the day म्हणजेच आपल्या दिवसाची सुरुवात कशी होते यावर आपला संपूर्ण दिवस अवलंबून असतो. आपल्यापैकी बरेच जण सकाळी एक कप चहा किंवा कॉफी पिणे पसंत करतात, पण विचार करा, जर आपल्या दिवसाची सुरुवात एका आरोग्यदायी पेयाने झाली तर यामुळे तुम्हाला दिवसभर ऊर्जा मिळते आणि शरीराला आतून निरोगी राहण्यास मदत होते. तीच पेय आम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हॅपीएस्ट हेल्थच्या तज्ज्ञांनी शिफारस केलेली काही सकाळची पेये आम्ही सांगणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. पहिले पेय आहे ते म्हणजे काकडीचा रस. हो, काकडीचा रस. तुम्ही सकाळी उठल्यानंतर एक ग्लास काकडीचा रस पिला तर तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते. चला तर मग पाहूया हा ज्यूस कसा बनवायचा. न पहिल्यांदा काकडी सोलून त्याचे तुकडे करा. त्याच्या बिया काढून मिक्सर ग्राइंडरमध्ये थोडे पाणी घालून आवडीनुसार घट्ट किंवा पातळ बनवून तुम्ही हे पिऊ शकता. याचे फायदे आहेत, आम्लपित्त कमी करण्यास मदत करते. काकडीमध्ये नव्वद टक्के पाणी असल्याने आपल्याला हे दिवसभर हायड्रेटेड ठेवण्यास मदत करते. नंबर दोन म्हणजे पांढऱ्या भोपळ्याचा रस. हो, चहाऐवजी तुम्ही भोपळ्याचा रस पिल्यास तुमचे शरीर आरोग्यदायी बनते आणि दिवसभर ताजेतवाने राहण्यास मदत होते. पांढऱ्या भोपळ्याच्या रसामध्ये तज्ज्ञ सांगतात, पांढऱ्या भोपळ्याचा रस हा नैसर्गिक जीवनशैलीचे पालन करणाऱ्या लोकांमध्ये खूप लोकप्रिय आहे. हा रस कसा बनवायचा ते पाहूया. दोनशे ग्रॅम पांढरा भोपळा सोलून मिक्सर ग्राइंडरमध्ये वाटून घ्या. त्यात अर्धा लिंबाचा रस घाला. त्यानंतर हा कच्चा रस सकाळी सर्वात आधी घेतल्यास तो प्रचंड ऊर्जा देतो, मज्जातंतूंना शांत ठेवतो आणि बद्धकोष्ठते देखील टाळतो. हे अत्यंत पौष्टिक आहे, शरीराला थंडावा देणारे आहे आणि त्यात उच्च फायबर आणि पंच्याण्णव टक्के पाण्याचा अंश असतो. तसेच यामध्ये कॅल्शियम देखील कमी असते. नंबर तीन म्हणजे डेडलियन आणि जास्वंदीचा हर्बल टी. हो, तुम्ही चहा किंवा कॉफी पिण्यापेक्षा तुम्ही हर्बल टी पिणे खूप फायदेशीर ठरते. चला तर मग पाहूया हे कसे बनवायचे. एक कप पाणी गरम करा. त्यात अर्धा चमचा डेडलियम रूट्स आणि अर्धा चमचा सुकलेला जास्वंदीचा पाकळ्या टाका. तुमच्या आवडी आवडीनुसार ते पातळ देखील तुम्ही करू शकता. ही हर्बल टी सकाळी डिटॉक्स म्हणून काम करते. ती यकृत डिटॉक्स करते, यकृतातून विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करते. आणि नंबर चार म्हणजे मीठ, पोटॅशियम आणि मॅग्नेशियमचे पाणी. व्यायाम करताना किंवा दिवसभर शरीराला हायड्रेटेड ठेवण्यासाठी हे पेय खूप फायदेशीर ठरते. हे कसे बनवावे? एक लिटर पाण्यात अर्धा चमचा कॅल्शियम ग्लायसेनेट, पाव चमचा मीठ आणि एक अष्टमांश चमचा पोटॅशियम मिसळून चांगले ढवळा. यानंतर हे तुम्हाला पिण्यासाठी उपयुक्त ठरते. यामध्ये इलेक्ट्रोलाइट्स असतात, त्यामुळे हे हायड्रेटेड ठेवण्यासाठी खूप मदत करते. तुम्ही व्यायाम करताना हे पिऊ शकता. नंबर पाच, ज्यूस पिण्याची इच्छा नसेल तर एक चमचा देशी तूप वापरून पहा. जर तुम्हाला सकाळी ज्यूस पिण्याची इच्छा नसेल तर मेकर सोईंग यांनी एक सोपा उपाय सांगितला आहे. कसे घ्यावे हे तुम्ही एक दोन चमचे शुद्ध गाईच्या तुपासोबत रिकाम्या पोटी घेऊ शकता. हे सकाळी सेवन केल्यास धमन्यांची जाडी वाढण्यास मदत होते आणि रक्त परिसंचरण सुधारते. तसेच शरीरातील हानिकारक मुक्त रॅडिकल साठा कमी करते.
तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.